बीडच्या अंबाजोगाई येथे सासरच्या जाचाला कंटाळून शुभांगी शिंदे या महिलेने आत्महत्या केली होती. या घटनेतील एक आरोपी अद्यापही फरार आहे आणि याच आरोपीला अटक करण्याच्या मागणीसाठी मयत शुभांगी शिंदे हिच्या भावासह नातेवाईकांनी पोलीस अधीक्षक नवनीत कोवत यांची भेट घेतली. शुभांगी शिंदे हिची आत्महत्या नसून हत्या असल्याचा आरोप प्रदीप सोळंकी यांनी केला. पोलीस अधीक्षकांनी आरोपीला अटक करण्याबाबत आश्वासन दिले आहे. मात्र आरोपी अटक न झाल्यास उपोषणाचा इशारा देण्यात आला.
साहेबासोबत आमची हीच मागणी आहे की तो एक पाचवा आरोपी जो आहे तो अद्यापही फरार आहे, तो फरार आरोपीला लवकरात लवकर अटक करावी ही साहेबांसोबत आमची प्रमुख मागणी होती. आणि दुसरी तिची आत्महत्या, तिनं केलेली आत्महत्या नसून तिची हत्या करण्यात आलेली आहे, हे असं पूर्ण आमच्या निदर्शनास व आम्हाला जे मनात आमच्या जे वाटतं तो साहेबांशी बोलून बोललेलो आहोत आम्ही.
तर पोलीस अधीक्षकांनी काय सांगितलं आणि पुढचं काय पाऊल असेल?
साहेबांनी सांगितलं की थोडासा वेळ द्या आम्हाला. वेळ म्हणजे पी एमचे रिपोर्ट आलेले नाहीत आणखीन. पी एमचे रिपोर्ट आले की ऑटोमॅटिकली तो गुन्हा त्याच्यात तीनशे दोनचा मर्डरचा गुन्हा ऑटोमॅटिक ॲड होईल, त्याने असं आम्हाला सांगितलं. याला वेळ लागतो, एक नव्वद दिवसापर्यंत आम्हाला कालावधी द्या असं साहेब बोलणं झालं.
आता आरोपी जो फरार आहे त्याच्या संदर्भात काय सांगितलेलं आहे किंवा तुमची पुढची भूमिका काय असेल?
साहेबांनी आम्हाला सांगितलं तो आरोपीच्या मागे एक स्पेशल टीम आहे, आम्ही पथक नेमलेला आहे, तो आरोपी अद्याप कुठेही जाणार नाही, त्याला आम्ही प- पकडण्याचा लवकरात लवकर पकडण्याचा प्रयत्न करू असं साहेबांशी बोलून झालेलं आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.